नमस्कार, जय महाराष्ट्र. मी अमर कतारी, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे शिवसैनिक. माझ्यासोबत आहे प्रकाशभाऊ गायकवाड, माजी तालुका प्रमुख भाऊसाहेब हासे पाटील आणि आसिफ भाई तांबोळी. त्याचप्रमाणे अनेक शिवसैनिकांचं मत आज आम्ही तुमच्यासमोर मांडणार आहोत. 19 जून रोजी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा वर्धापन दिन. या वर्धापन दिनानिमित्त संगमनेरसह शिर्डी लोकसभेतील अनेक शिवसैनिक उपोषणाला बसणार आहेत. उपोषणाला बसण्याचं कारण शिवसेनेचे निष्क्रिय पदाधिकारी हटवा आणि शिवसेना वाचवा. निष्क्रिय पदाधिकाऱ्यामध्ये अनेक तालुका प्रमुख, अनेक पदाधिकारी निष्क्रिय आहेत. त्याचबरोबर शिवसेना पक्षाचे जिल्हा प्रमुख रावसाहेब खेवरे हे अतिशय निष्क्रिय पदाधिकारी आहेत. अनेक कार्यकर्त्यांचा कॉल उचलत नाही, गेल्या वर्षभरापासून कोणाच्या संपर्कात नाही आणि शिवसेनेचे अनेक पदाधिकाऱ्यांमध्ये वाद लावण्याचे काम त्यांनी केलेले आहेत. त्यांना 22 वर्ष जिल्हा प्रमुख पद दिलं, एक नगरसेवक आपला नाही शिर्डी लोकसभेमध्ये, एक आपल्या पंचायत समिती आपल्या ताब्यात नाही, कृषी उत्पन्न बाजार समिती आपल्या ताब्यात नाही, कारखान्यात आपला सदस्य नाही, दूध संघात आपला सदस्य नाही, नगरपालिका असो, झेडपी असो, पंचायत समिती असो, ह्या कोणत्याच ठिकाणी आपला सदस्य नाही किंवा आपले पदाधिकारी निवडून गेलेले नाहीत. ह्या कारणामुळे आम्ही पक्षातील वरिष्ठांना, संपर्क प्रमुख असतील, संपर्क नेते असतील, आपल्या पक्षाचे नेते, उपनेते उद्धवसाहेब ठाकरे यांना सुद्धा भेटलो. गेल्या वर्षभरापासून आतापर्यंत 20 वेळास वरिष्ठांची भेट घेतली आणि त्यांना विनंती केली की जे निष्क्रिय पदाधिकारी आहेत ते निष्क्रिय पदाधिकारी बदला, परंतु अजून कोणत्याही प्रकारचा बदल झालेला नाहीये. त्यामुळं आम्ही शिवसेना पक्ष सोडू शकत नाही, परंतु शिवसेनेत ही जी परिस्थिती आहे हे आम्हाला बघवत नाही. शिवसेना सध्या शिवसैनिक शिवसेना सोडून जात आहे. हे शिवसैनिक सोडून जाण्याचं एकमेव कारण हे निष्क्रिय पदाधिकारी आहे आणि पक्षाचे वरिष्ठ लोक सुद्धा दुर्लक्ष करत आहेत, कारवाई करत नाही. म्हणून शिवसेना पक्षाच्या सर्व शिवसैनिकांच्या वतीने शिर्डी लोकसभा उत्तर नगर जिल्ह्याच्या वतीने संगमनेर येथे उपोषणाला बसणार आहे. कारण निष्क्रिय पदाधिकारी हटवा आणि शिवसेना वाचवा. माझ्यासोबत सहकारी मित्र भाऊसाहेब असे आपलं मनोगत व्यक्त करतील.
गेले एक वर्षापासून आम्ही शिवसेना पक्षाची दैन्य अवस्था वरिष्ठांना आम्ही वेळोवेळी कळवली आणि तिने आम्हाला शब्द दिला की हे निष्क्रिय जिल्हा प्रमुख आम्ही काही कालावधीत बदलतो, परंतु खेवरेंची दबावतंत्राला अनेक पदाधिकारी बळी पडून हाय ती अवस्थाच राहिली. याचा दुष्परिणाम म्हणून बरेच तालुक्यामध्ये पदाधिकारी आपले पद सोडून राजीनामा देऊन पक्षातून बाहेर पडले. तरी निष्ठावान शिवसैनिक आजपर्यंत आहे त्या अवस्थेत आपल्या तग धरून राहिले. परंतु आता ही अशी परिस्थिती की जिल्हा प्रमुख हे कोणत्याही कार्यात शिवसेनेच्या कोणत्याही कार्यक्रमात आता सध्या तरी वर्षापासून दिसली नाही. तर आमचं एकच म्हणणं आहे, आम्ही त्यासाठी 19 तारखेला उपोषणाला बसतोय की निष्क्रिय जे पदाधिकारी त्यांना लवकरात लवकर बदलून टाका आणि तिथं कार्यक्षम पदाधिकारी नेमा. त्यासाठी आम्ही 19 तारखेपासून उपोषण करीत आहे. आम्ही वरिष्ठांचे लक्ष वेधण्यासाठी हे उपोषण करीत आहे. तर त्याचे आमच्या सर्व जिल्ह्यातील पदाधिकाऱ्यांच्या वतीने त्याची दखल घ्यावी अशा विनंती मी करीत आहे.
ज्येष्ठ शिवसैनिक आसिफ भाई तांबोळी.
येणाऱ्या 19 जून गुरुवार रोजी शिवसेनेचा वर्धापन दिनानिमित्त आम्ही निष्क्रिय पदाधिकारी हटवा आणि शिवसेना वाचवा. त्याचं कारण असं का 2 वर्षापासून आमचे जिल्हा प्रमुख शिवसेनेचे उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचे जिल्हा प्रमुख रावसाहेब खेवरे यांनी इतकं दुर्लक्ष केलं आहे का जे आपले राहिले राहिले शिवसैनिक आहे शिल्लक राहिलेले ते सुद्धा आता दुसऱ्या पक्षाच्या मार्गात जायच्या तयारीत आहे. तरी आम्हाला वरिष्ठांना कळकळीची विनंती करतो का शिवसेना जर वाचवायची असेल संगमनेर शहराची तर तुम्ही परतून चांगलं लक्ष घालावे, चांगले पदाधिकारी निवडावे, जेणेकरून शिवसेनेला परत एक बळकट आणि ताकदवर शिवसेना परत जिवंत व्हावी यासाठी कळकळीची विनंती करतो. येणाऱ्या 19 तारखेपासून निष्क्रिय पदाधिकारी हटवा आणि शिवसेना वाचवा हे आमची साखळी उपोषण तयारी करतोय आणि चालू करणार आहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार, जय महाराष्ट्र. मी अमर कतारी, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा शिवसैनिक. माझ्यासोबत आहे प्रकाश.